परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे हे पुणा येथे बौद्ध विहारच्या कार्यक्रमास आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी बोलत असताना मराठा आरक्षणावर भाष्य केलं आहे. ते म्हणाले, फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लागणार आहे. ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही याची दक्षताही सरकार घेत आहे. कुणालाही धक्का न लावता आम्ही 100% मराठ्यांना आरक्षण देणार, यावेळी ते म्हणाले.
बोलणार आहेत आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भामध्ये हे सरकार ठाम आहे आणि कसल्याही परिस्थितीमध्ये या फेब्रुवारी महिन्यामध्ये विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला इतर जातीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही त्या ठिकाणी 100% आरक्षण देणार आहोत.
ओबीसी समाज हायकोर्टात पिटिशन दाखल करण्यात आली अधिसूचनेविरुद्ध.
हे बघा, ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही याची सुद्धा दक्षता हे राज्य शासन, हे महायुतीचं सरकार आम्ही त्या ठिकाणी घेत आहोत. आणि म्हणून कुठल्याही जातीच्या किंवा कुठल्याही धर्माच्या किंवा कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही 100% मराठा समाजाचं आरक्षण बिल असेल, कायदा असेल, विशेष अधिवेशन घेऊन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.